त्यात तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर मुद्दा असा आहे आजचा की त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर आपल्या माझ्या अगोदरच्या चॅनलला जर सबस्क्रायबर केलं सबस्क्राईब केलं नसेल तर बघू शकता इकडे आवड वारकऱ्याची, आवड शेतकऱ्याची आणि आवड विठ्ठलाची हे माझे तीन चॅनल म्हणून आहेत. तरी तुम्ही चॅनलला म्हणून तरी मित्रांनो तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपला मुद्दा काय आहे मित्रांनो की यूट्यूबवरती नवीन जे यूट्यूबर असतात त्या मित्रांना यूज काय येत नाही, त्याचं कारण काय असतं, तर आज आपण त्या विषयावरती संपूर्ण माहिती डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या या पण चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे असा आहे की जे नवीन यूट्यूबर असतात ते सुरुवातीला काय करतात मित्रांनो की कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब करून घेतात. म्हणजे नवीन चॅनल ओपन केलं, ओपन झा नवीन चॅनल ओपन झाल्याच्यानंतर त्यांच्या मनात अशी शंका असते की बाबा आपले तीन चार सबस्क्रायबर आहेत, आपले सबस्क्रायबर पटपट वाढले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? पटपट वाढले पाहिजेत. तर ते तो माणूस काय करतो की कोणाच्याही मोबाईलवरून मोबाईल घेऊन काय करतो, चॅनल सबस्क्राईब करून घेतो. मित्राचे असतील, भावाचे असतील, घरातले असतील, पाहुणे रावणे जेवढे काही आपली त्याची जवळची फॅमिली असेल तेवढे सगळ्या जाऊन ते काय करतो, चॅनल सबस्क्राईब करून घेतो. चॅनल सबस्क्राईब करून घेतल्याच्यानंतर त्याला काय वाटतं की आता आपले पाच पन्नास शंभर एक सबस्क्रायबर झाले तरी आता आपल्याला यूज का येत नाहीत. म्हणजे त्याची अशी एक मानसिकता झालेली असते की आपले शंभर सबस्क्रायबर झाले तरी आपल्याला तीन चार पाच सहा दहा जास्तीत जास्त अशा व्ह्यूज का येत आहेत, आपल्या व्ह्यूज वाढत का नाहीत. तर त्याचं कारण हेच आहे मित्रांनो की आपण आपल्याला आपलं चॅनल जेव्हा नवीन असतं तेव्हा आपल्याला कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब करायचं नाही. सुरुवातीला मित्रांनो मी पण सबस्क्राईब केलेलं आहे, सुरुवातीला कोणाला एवढं नॉलेज नसतं. तर सुरुवात सबस्क्राईब केले सबस्क्राईब केल्यावर काय होत असतं मित्रांनो की समजा आपण दहा दहा मित्राच्या मोबाईलवरून जर सबस्क्राईब केलं तर काय होतं की जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो, अपलोड केल्याच्यानंतर काय होतं, यूट्यूब सुरुवातीला काय करतं, तो जो व्हिडिओ आहे ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं चॅनल आहे त्या लोकांपर्यंत आधी पाठवतो आणि नंतर बाकींच्या लोकांपर्यंत पाठवतो. म्हणजे असं यूट्यूबचा नियम असतो. तर समजून घ्या, समजा आता ते दहा जे सबस्क्राईब केलेले आहेत तुम्ही, म्हणजे तुम्ही स्वतः जे मोबाईल घेऊन सबस्क्राईब केलेले आहेत ते लोक तुमचे व्हिडिओ बघणार आहेत का? त्या लोकांना जर त्या लोकांना जर तुमच्या व्हिडिओमध्ये जर इन तुमच्या व्हिडिओच्या कॅटेगरीमध्ये जर इंटरेस्ट असेल तरच ते व्हिडिओ बघतील, अन्यथा ते व्हिडिओ बघणार नाहीत. आणि व्हिडिओ न बघल्यामुळे काय होईल की यूट्यूबचा नियम असा असतो की यूट्यूब सुरुवातीला पाच किंवा दहा लोकांपर्यंत जर व्हिडिओ पाठवला तर दहापैकी कमीत कमी पाच लोकांतरी ते व्हिडिओ बघितला पाहिजेत. जर सुरुवातीला पन्नास लोकांपर्यंत पाठवला, कमीत कमी वीस किंवा पंचवीस लोकांना जरी व्हिडिओ तो बघितला तरच यूट्यूब काय करते, आणखीन तो व्हिडिओ रिकमेंड करते समोरच्या माणसाला. आणि जर ते व्हिडिओ जर एक दोन तीन चार असे चार पाच लोकांना जरी पाहिला तर तो व्हिडिओ स्टॉप जाग्यावर होतो आणि त्याला यूज येत नाहीत. त्याचंच हे मेन कारण आहे मित्रांनो, हे तुम्ही पॉईंट लक्षात घ्या. त्याच्यामुळे कॅटेगरी कोणती असो, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब करायचं नाही. जे आपले रिअल सबस्क्रायबर होतील, भले तुम्हाला सुरुवातीला टाईम लागेल, सुरुवातीला सगळ्यांना टाईम लागतो सबस्क्रायबर वाढण्यासाठी, इतका टाईम लागतो. एक एक सबस्क्रायबर वा किंमत काय असते ती जेव्हा झिरोपासून माणूस सुरुवात करते तेव्हाच माणसाला समजते. पण जे आपण सबस्क्रायबर समजा कोणाचे पाहुणे रावणे मित्रपरिवार याच्याकडून जे सबस्क्रायबर घेतलेले असतात ते मित्रांनो ते तुमचे व्हिडिओ कधीच बघत नाहीत. आणि काही काही तर मित्र म्हणा किंवा कोणी असतील, पण माझ्यासोबत घडलं मी ते तुम्हाला सांगतो. काही काही असे असतात आपले जवळचे की ते लाईक करायचे तर उरफाटे डिसलाईक करून टाकतात. की कोणा कोण कसं असतं मित्रांनो की कोणालाही आपण पुढं गेलेलो कोणालाही सहन होत नसते, म्हणजे जवळ जास्त करून जवळच्या माणसाला. त्याच्यामुळे कोणाच्याही मोबाईलवरून आपण काय करायचं, आप तो आपण काय करायचं व्हिडिओ ते आपण काय करायचं चॅनल सबस्क्राईब करायचं नाही. पहिला मुद्दा तर तुमच्या लक्षात आलाच असेल. तर आता दुसरा मुद्दा काय आहे की दुसरा मुद्दा असा आहे की काय काय मित्र तर असे म्हणतात की दादा आमचे व्हिडिओ समजा टायटल एकदम व्यवस्थित आहे, डिस्क्रिप्शन व्यवस्थित आहे, त्यानंतर थंबनेल व्यवस्थित आहे, टॅग व्यवस्थित आहे, सर्व काय व्यवस्थित असतानाही आमच्या व्हिडिओला यूज का येत नाहीत. तर त्याचं पण मेन कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की समजा आपण टायटल टाकायला व्यवस्थित, थंबनेल, डिस्क्रिप्शन, टॅग सर्व काही व्यवस्थित आहे, पण जी आपली व्हिडिओची क्वालिटी आहे, व्हिडिओची क्वालिटी म्हणजे मी काय असं एकदम क्लिअर व्हिडिओ असावा असं काय म्हणत नाही मित्रांनो. फक्त कसं असतं की त्या व्हिडिओमधून कोणाला कोणा म्हणजे त्या व्हिडिओमधून लोकांना काहीतरी मिळलं पाहिजेत. म्हणजे जर समजा जर समजा एखाद्या व्यक्तीने तो व्हिडिओ जर समजा एखाद्या व्यक्तीने आपला व्हिडिओ क्लिक केला थंबनेल बघून, तर थंबनेल बघून क्लिक केल्याच्यानंतर समजा जर पाच मिनिटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी आपण त्या व्यक्तीला कमीत कमी अडीच मिनटं तरी आपल्या व्हिडिओवरती थांबवू शकलो पाहिजेत. जर त्या व्हिडिओ जर त्या व्यक्तीने थंबनेलवर क्लिक केलं आणि क्लिक केल्याच्यानंतर जर ते व्यक्ती कमीत कमी दहा पंधरा सेकंद किंवा अर्धा मिनिट अर्धा मिनिट पण जर राहत नसेल तर तो पण मेन मुद्दा आहे की आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत. ॲव्हरेज म्हणजे व्हिडिओचा ॲव्हरेज कमीत कमी पन्नास टक्के तरी पाहिजेत. जेव्हा पन्नास टक्के राहिलं, पन्नास तीस पस्तीस तरी टक्के जरी असलं तरी म्हणजे बऱ्यापैकी यूज येतात. आणि जर तुम्हाला जास्त यूज पाहिजे असतील तर आपल्या व्हिडिओचं जे ॲव्हरेज असतं, समजा दहा मिनिटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के जर पाहिला लोकांना तर तो व्हिडिओ मित्रांनो थंबनेल जरी डाऊन असलं, टायटल, डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन टॅग एवढं हे सर्व जरी काही एवढं महत्त्वाचं नसतं त्यावेळेला, जर आपला ॲव्हरेज जर चांगला असेल तर तुमचा व्हिडिओ हा शंभर टक्के व्हायरल होतो. फक्त तुम्ही काय करा, आपल्या व्हिडिओच्या ॲव्हरेजवर ध्यान द्या. ॲव्हरेज म्हणजे आपला व्हिडिओ एकदा लोकांनी क्लिक केल्याच्यानंतर व्हिडिओ तो जास्तीत जास्त वेळ पाहिला गेला पाहिजेत, तरच तो व्हिडिओ व्हायरल होतो मित्रांनो. हे पण पॉईंट लक्षात घ्या तुम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ व्हायरल न होण्याचं कारण, व्हिडिओला यूज न येण्याचं कारण आणखीन एक तिसरा मुद्दा म्हणजे S E O. S E O म्हणजे काय असते, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, हा त्याचा लॉंग फॉर्म आहे. हा म्हणजे काय असते, टायटल आपलं असतं, टायटल असो, डिस्क्रिप्शन असो, टॅग असो, हे जर आपण व्यवस्थितपणे भरलं तर त्याला एस ई ओ म्हणतात. S E O S E O करण्यासाठी एक स्पेशल ॲप ॲप्लिकेशन पण आहे, वीड I Q. हा हे जे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो हे गव्हर्मेंट सर्टिफाईड आहे. म्हणजे हे जर आपण यूज केलं तर याच्यापासून आपल्याला काही धोका नाही. मी स्वतः यूज करतो एस एस ई ओ करण्यासाठी. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ टाकेल की एस ई ओ कसा करायचा. तर एस ई ओ करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण आपला जर व्हिडिओ पण एक नंबर असेल व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी एक नंबर दिली असेल आणि आपला ॲव्हरेज पण चांगला असेल, थंबनेल पण एक नंबर असेल आणि आपण टायटल, डिस्क्रिप्शन आणि थंबनेल आपलं टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग हे जर व्यवस्थित भरले नसतील तर ज्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जायचा आहे त्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जाणार नाही मित्रांनो, आणि काय होईल, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येणार नाहीत. आणखीन एक सांगायचा मुद्दा मेन म्हणजे झालं तर मित्रांनो काय आहे की कॅटेगरी. तुम्ही मला सांगा, समजा कॅटेगरी निवडणं का गरजेचं आहे? जर समजा आपण ब्लॉग चॅनलचे जर व्हिडिओ बनवत असेल आणि आपली जर कॅटेगरी सिलेक्ट असेल कुकिंगची, तर आपले जे व्हिडिओ आपण बनवलेले व्हिडिओ आहेत ते ब्लॉग चॅनलच्या कॅटेगरी लोकां जे ब्लॉग चॅनलच्या कॅटेगरीचे लोक आहेत त्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जाणार नाही. त्याच्यामुळे आपली जी कॅटेगरी आहे, समजा आपली कोणतीही कॅटे कॉमेडीची कॉमेडी का असू द्या किंवा एंटरटेनमेंट असू द्या किंवा टेक टेकची कॅटेगरी, कोणतीही कॅटेगरी असू द्या, जी आपली कॅटेगरी आहे तोच कॅट तीच कॅटेगरी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओवरती निवडायची आहे. आणि कॅटेगरी काय दरवेळेस निवडायची गरज नाही. एकदा जर आपण कॅटेगरी क्रोममधून निवडली तर परत परत आपल्याला ती कॅटेगरी निवडायची गरज नाही. एकदाच निवडली तर परत परत निवडायची काही गरज नाही. तर कॅटेगरी निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कॅटेगरीविषयी मी तुम्हाला काय करतो, एक स्पेशल व्हिडिओ टाकतो की कोणत्या चॅनलसाठी कोणती कॅटेगरी वापरायची आहे. तरी पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे खूप दिवसापूर्वी, तो तुम्ही बघू शकता. आणखीन एक लेटेस्ट व्हिडिओ मी टाकून देणार आहे. तर मित्रांनो आता एवढंच बोलून थांबतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल खरंच तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. हे माझं मराठीमधून मी स्पेशल, कारण की मराठीमधून खूप सारे चॅनल नाहीत मित्रांनो, सर्व चॅनल हिंदीमधून आहेत. हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.